नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Maharashtra च्या विधिमंडळामध्ये नवीन म्हणजे सगळ्या नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी कालपासून सुरू झालेला आहे आणि पहिल्याच दिवशी आपण विरोधी पक्ष म्हणून सुद्धा कसे नालायक आहोत, कुठलीच जबाबदारी आपण कशी पेलू शकत नाही, हेच एका अर्थाने युवराज आदित्य ठाकरे यांनी सिद्ध करून टाकलं. पहिला दिवस होता. विरोधकांचे आता तथाकथित जो काही गट शिल्लक राहिलेला आहे, कारण की समाजवादी पक्षानं म्हणजे बाहेर पडले, कारण की बाबरी मस्जिद पाडणारा शिवसैनिक आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे असं Shivsena नं म्हटल्याच्या नंतर समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी सांगितलं की यांचं आमचं जमत म्हणजे ते दोन गेले. म्हणजे आता सध्या ह्यांच्या हातामध्ये जे आहेत ते राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे 10, Congress चे 16 आणि Shivsena चे 20 असे सगळे म्हणून 46 आमदारांचा गट आहे समजा विरोधकांचा. त्याच्यातला मोठा गट जो आहे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे 20 आमदार आहेत आणि आपण असं मान्य करू की बाबा त्यांचे आदित्य ठाकरे त्यांचे नेते आहेत, कोणाला बाकीच्यांना मान्य असो की नसो त्यांनी तर त्याला युवराज म्हणून राज्याभिषेक केलेलाच आहे. कुठलीच त्यांना अनुभव नसताना सुद्धा तिकीट दिलं, उमेदवार आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर लगे मंत्री केलं, कॅबिनेट मंत्री केलं, हे सगळं सगळ्यांच्या समोर. त्याच्यामुळे आपण हाही आता गृहीत धरू की त्यांच्याकडून जे काही नाव समोर येईल ते गटनेता म्हणून आदित्य ठाकरेंचा असेल. आता त्या गटनेत्याची ही जबाबदारी होती की त्याने आपण सक्षम जबाबदार असा विरोधी पक्ष नेता आहोत किंवा आपल्या गटाचा नेता आहोत आणि तसं काहीतरी जबाबदारीचं विधान करायला पाहिजे होतं. पहिल्यांदा ह्यांचे तेजस्वी उद्गार काय बाहेर पडले, आम्ही शपथच घेत नाही जा. आता जेव्हा हे सगळे विरोधी आमदार असं ठरवतील की आम्ही शपथ घेणार नाहीत, त्यांना काय होईल? त्याचा सगळ्यात जास्त फायदा सत्ताधाऱ्यांना होईल. एक तर आत्ताचे जे तातडीनं पावसाळी हिवाळी अधिवेशन सुरू होते नागपूरला, त्या अधिवेशनाच्या आधी पहिल्यांदा हे जे तातडीचं 3 दिवसाचं छोटं अधिवेशन आहे त्याच्यामध्ये अध्यक्षाची निवड आणि विश्वासदर्शक ठराव मंजूर करून घ्यायचा आहे. अध्यक्षाची निवड करत असताना तुम्ही प्रत्यक्ष तिथे तुमचा उमेदवार उभा आहे की नाही नंतरची गोष्ट आहे. ह्या निमित्तानं जर चर्चा घडणार असेल किंवा काही तुमचं धोरणात्मक असं काहीतरी तिथं दर्शन घडणार असेल तुमच्या कृतीचं, तर ती खूप चांगली गोष्ट आहे सगळ्या सर्वसामान्य मतदारांसाठी. पण तुम्ही पहिल्यांदाच काय सांगितलं, आम्ही शपथच घेणार नाही. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सभागृहातच जाणार नाहीत. तुम्हाला निवडून दिलं लोकांनी प्रत्यक्ष सभागृहामध्ये जाण्यासाठी. जर तुम्ही सभागृहात जाणार नसाल, शपथ घेणार नसाल, तर ते पहिलाच उद्देश असफल ठरला ना मग. आणि दुसरा मुद्दा इथून पुढे, समजा त्यांनी आज शपथ घेतली, आता हा Video तुमच्यासमोर 5 वाजता येतो आहे, तोपर्यंत काही सगळं चर्चा वगैरे व्यवस्थित होऊन यांनी निर्णय घेतला आणि शपथ घेतली तर चांगली गोष्ट. जर नाही घेतली आता 5 वाजेपर्यंत, तर सगळ्यात मोठी अडचण ही होऊन बसणार आहे की ह्या सगळ्या काळातली की तुम्ही तिथे बसणार नाही, त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांना उलट जास्त फायदा होऊ शकेल आणि ते त्यांचा सगळा कार्यक्रम हे कलमी रेटून नेतील. त्याच्यामध्ये त्यांना काही म्हणजे समोर कोणी विरोधच नसल्यामुळे मुद्दाच नाही. म्हणजे तुम्ही फुकट सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये कोलीत द्यायला लागलात. विरोधकांची Maharashtra असो किंवा अगदी राष्ट्राच्या पातळीवरती तो सगळ्यात मोठी बोंब काय होऊन बसलेली आहे की यांना असं वाटतं आहे की आपण संसदेमध्ये धिंगाणा केला म्हणा किंवा अशा पद्धतीचा असहकार हे केला म्हणा किंवा सरकारला काहीतरी अडचणी दिली, उलट सरकारला फायदा याचा. आता ही संसदेमध्ये तुम्ही उद्या गोंधळ घातला, गोंधळ घातल्यामध्ये आवाजी मतदानाने विधेयक मंजूर करून घेता येतात, चर्चाच करायची मुद्दा पडत नाही. चर्चा नाही झाली ह्या सगळ्यात मोठा सोयीचा भाग सत्ताधाऱ्यांसाठी असतो, त्यांना जे करायचं ते उरकून घेतात. Aaditya Thackeray यांना एक मोठी संधी होती की तुम्ही तुमच्या फक्त गटाचे नेते, मला वाटतं त्यांची गटनेतेपदी निवड झालेलीच आहे, तुम्ही गटनेते नसून केवळ तुम्ही एकूणच सगळं विरोधकांचं राजकारण करताय आणि सक्षमपणे समोर उभं राहतायत, हे तुम्ही चित्र निर्माण करू शकले नाही तुमच्या वाक्यानंतर. दुसरं म्हणजे तुमची अपरिपक्वता अशी दिसलेली आहे की तुम्ही शपथ न घेतल्यानं काहीच होणार नाही. आणि तिसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला जनतेने प्रत्यक्ष निवडून दिलेलं आहे ते संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये तुम्ही त्यांचा आवाज उठवावा म्हणून, तुम्हाला ते टाळून परत त्या विधिमंडळाच्या दरवाजात बसणे काय आणि परत रस्त्यावर उतरणे काय. अरे मग रस्त्यावर उतरण्यासाठी आंदोलन करणाऱ्या बाकी समाजसेवी संस्था आहेत ना, किंवा जेव्हा अधिवेशन चालू नसतं तो काळ आहे, असंख्य गोष्टी आहेत. संसदेचं विधिमंडळाचं अधिवेशन कशासाठी भरतं की त्यावेळी त्या ठिकाणी प्रत्यक्ष चर्चा व्हावी म्हणून, आणि त्या एका सभागृहामध्ये 14 कोटी लोक बसू शकत नसतात म्हणून सगळ्यांनी प्रतिनिधी म्हणून निवडून तुम्हाला 288 लोकांना तिथं बसवलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक हे फक्त शब्द आहेत चर्चा करण्यासाठी. एरवी हे सगळे 288 लोक सगळ्या जनतेचं प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधित्व करत तिथं बसलेले आहेत. त्याच्यातला एक भाग जो आहे सत्ताधारी म्हणून तो प्रत्यक्ष कायदे तयार करतो आहे, प्रशासन राबवतोय, आणि दुसरा जो भाग आहे त्यांनी त्यांच्यावरती अंकुश ठेवायचा आहे. ही तुमची लोकशाहीची व्याख्या आहे. जर याच्यामध्ये बसून तुम्हाला काम करायचं नसेल तर सगळ्यात पहिला प्रश्न उपस्थित होतो, लोक तुम्हाला निवडून कशासाठी देतील मग नंतर? एक लक्षात घ्या, तुम्ही ज्या पद्धतीचा गोंधळ यांनी केलेला होता यापूर्वी सुद्धा, त्याचंच प्रायश्चित्त म्हणून यांची संख्या इतकी घटलेली, लोकांनी त्यांना शिक्षा त्याची दिलेली. आता हे प्रायश्चित्त म्हणून तुम्ही ते घेणार असाल आणि त्याच्यातून तुम्ही चांगला कारभार करून देणार असाल तर लोक तुम्हाला पुढे निवडून देतील. बरं, हे फक्त केवळ आमदारकीच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीसाठी चाललेलं नाहीये, आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती आहेत ना. जर तुम्ही अशा पद्धतीचा संदेश तुमच्या मतदारावरती देत असाल किंवा EVM, आम्हाला EVM मंजूरच नाही, हे अशा पद्धतीचं, मग द्या राजीनामे सगळ्याच्या सगळे. आम्ही आत्ताच त्याचा Video केला कालच की सगळ्यांनी राजीनामे देऊन टाका आणि त्या निवडणुका काय मतपेढ ह्याच्यावरती कागदावरती निवडा घ्या म्हणून.
हे जे आतताईपणा आहे ह्याचा सगळ्यात मोठा पहिला तोटा ह्या विरोधी पक्षांनाच बसणार आहे. आताही बसेल आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पण बसेल. यापूर्वी सुद्धा Maharashtra च्या विधिमंडळामध्ये विरोधकांची संख्या अतिशय कमी असं घडलेलं आहे. पण केवळ संख्येवरती कधीही विरोधकांचा आवाज अवलंबून नसतो. विरोधक किती मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचे प्रश्न समोर आणतायत. 1990ला पहिल्यांदाच मोठ्या संख्येनं विरोधक निवडून आला, ह्या मुद्दा महत्वाचा नव्हता. पवारांनी Shivsena फोडली, पवारांनी जनता दल फोडलं, तरीही विरोधकांचा आवाज नाही त्यांना फोडता आला, कमी करता आला, उलट सत्ता गेली. 141 म्हणजे स्वतः पवार Congress मध्ये गेले होते, 225च्या पुढे Congress ची संख्या गेली होती. निवडणुकीनंतर 141 झाली, त्याच्यानंतर त्यांनी Shivsena फोडली, जनता दल फोडली. एवढं सगळं केल्याच्या नंतर 1995ला जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा Congress चे फक्त 80च आमदार निवडून आलेले होते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या त्या विधिमंडळातलं जे काही तुमचं मताधिक्य आहे, जी काही अख्खा आकडा तुमच्या पाठीशी आहे तो पुरेसा नसतो कधी. आताही या सरकारच्या पाठीशी 234 आमदार आहेत असं असलं तरी 5-25 विरोधकांनी सुद्धा ठामपणे सक्षमपणे एखादा महत्त्वाचा मुद्दा उभा समोर आणला तर हे सरकार पूर्णपणे अडचणीमध्ये येऊ शकतं आणि पुढच्या निवडणुकीत हे सरकार गडगडू पण शकतं. पण हे काहीच समजून न घेता हे जे असं अपरिपक्व नेतृत्व उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंसारखं समोर आलेले, त्यांनी पहिलीच म्हणजे म्हणलं ना, पहिल्याच घासामध्ये माशी पडली असं जे म्हणतात तसं ते पहिल्यांदाच तुम्ही नवीन निवडणुका झाल्या, हे विधिमंडळ अस्तित्वात आलं, ही विधानसभा अस्तित्वात आली, शपथ सुरू झाली, सत्ताधाऱ्यांनी सगळ्या आमदारांनी शपथ घेतली आणि तुमचं पहिलंच वाक्य काय बाहेर पडावं, आम्ही शपथ घेत नाही. उसंतवाणी. आदू म्हणे नाही शपथ घेणार, आदू म्हणे नाही शपथ घेणार, बोले बाणेदार बोलायसे. काय ते तेजस्वी चिमखडे बोल, लिब्रांडुहे खोल चिंतनात. विधिमंडळाच्या बसुनी दारात, बाहेर का आत ठरेचिना. अबू म्हणे जातो माझा मी वेगळा, आम्हाला वगळा यांच्यातून. शपथ घेणार काकांचे ते 10, शोभा झाली पहा सगळीच. आदू एकटाच बाकी 19, जीव कासावीस त्यांचा होई. कांत म्हणे सुरू मविआ बिघाडी, एक एक काडी मोडू लागे, एक एक काडी मोडू लागे. बरं, हे सुद्धा तुम्ही एखाद्या धोरणात्मक पातळीवरती सरकारला अडचणीत सापडले तरी आपण समजू शकतो. तुम्ही शपथ घेतल्याच्या नंतर प्रत्यक्ष विधिमंडळात गेल्याच्या नंतर पुढचा मुद्दा आहे बाकीचा सगळा. मग उलट तुम्ही तिथं जात नाही म्हणल्याच्या नंतर सत्ताधाऱ्यांना हर्षाच्या आनंदाच्या उकळ्या फुटतील, बरं झालं म्हणले, सुंठी वाचून खोकला गेला, हे विरोधकच नको असे प्रत्यक्ष विधिमंडळामध्ये.
आज ती शपथ व्हावी किंवा हा Video तुमच्या समोर येईल तोपर्यंत शपथविधी झाला असेल अशी मी अपेक्षा करतो. जे कोणी ज्येष्ठ असतील विरोधकातले त्यांनी जरा आदित्य ठाकरे यांचे कान पिरगळावेत आणि त्यांना जरा समजून सांगावं विरोधी पक्षनेता म्हणजे काय असतं आणि ती जबाबदारी काय असते. तुम्ही 2-2.25 वर्षाची, असं 2.5 वर्षाची का होईना सत्ता उपभोगली, कॅबिनेट मिनिस्टर म्हणून तुम्हाला अनुभव आहे, नंतरचे उरलेले काळ तुम्हाला आमदार म्हणून अनुभव आहे. आता तुम्ही विरोधी पक्षात राहून तो अनुभव घ्या प्रत्यक्ष विधिमंडळामध्ये आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न कसे मांडता येतील ते बघा, अन्यथा तुम्हाला लोक गरज नाही म्हणून उचलून फेकून देतील राजकारणातून. इथेच थांबूयात. धन्यवाद.